नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत संख्येचा घन कसा काढायचा. संख्येचा घन काढायच्या आधी तुम्हाला संख्येचा वर्ग कसा काढायचा ते तुम्हाला मी शिकवणार आहे. माझा आधी व्हिडिओ आहे संख्येचा वर्ग कसा काढायचा, पण आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उजळणी म्हणून थोडक्यामध्ये वर्ग कसा काढायचा तो तुम्हाला मी शिकवते. त्याच पद्धतीने आपल्याला घन कसा काढायचा ते शिकायचं आहे. अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही संख्येचा घन काढायला शिकणार आहात. तर आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला प-, सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझे आवडत असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर आधी तुम्हाला मी शिकवते संख्येचा वर्ग कसा काढायचा तो. आता समजा संख्या मी घेतली आहे चौदा. चौदाचा आपल्याला करायचा आहे वर्ग. तर त्याची सोपी पद्धत काय आहे, तर ही जी संख्या आहे या दोघांना आपण फोडलं, एकाचा वर्ग येतो एक, चाराचा वर्ग किती येतो चार चौक सोळा, बरोबर. पुढची पद्धत, पुढची स्टेप काय आहे, ह्या दोघांचा गुणाकार त्याला दोनाने या गुणायचं, म्हणजे चार एके चार आणि चार दोन्ही किती आले, आठ आले. ते आठ जे आहे ते हे मध्ये लिहायचे, एक संख्या एकक संख्या सोडून. मग हे सहाचे आले सहा, आठ आणि एक नऊ आणि एकाचा एक, एकशे शहाण्णव हा झाला चौदाचा वर्ग. अगदी सोप्या पद्धतीने. समजा तुम्ही, अ, काढला तेवीसचा तुम्हाला वर्ग काढायचा आहे, हा ह्या यु-, युक्तीने, म्हणजे पटकन आपल्याला जर पाठ नसेल तर कसं काढायचं आहे, दोनाचा वर्ग चार आणि तीनाचा वर्ग आहे नऊ, पण हे नुसते नऊ नाही लिहायचे, शून्य नऊ असे दोन अंकामध्ये ते लिहायचे. आलं लक्षात? आणि पुढची काय स्टेप, ह्या दोघांचा गुणाकार त्याला गुणायचं दोनाने, म्हणजे बे त्रिक सहा आणि साही दुने बारा. आलं का लक्षात? एक अंक सोडून लिहायचं, नवाचे नऊ, दोनाचे दोन आणि चार आणि एक पाच. तेवीसचा वर्ग किती आला, पाचशे एकोणतीस. ह्याच पद्धतीने घन कसा काढायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर घन काढायच्या आधी एक तुम्हाला मी सांगते की तुम्हाला एक ते दहाचे घन पाठ असणे आवश्यक आहे. तसे एक ते दहाचे घन म्हणजे काही फार कठीण नाहीये, कारण हे आपल्याला जोपर्यंत म्हणजे पाड्यामध्ये येतंय ना, म्हणजे एकाचा घन तर एकच येतो, एकाला कितीही संख्येने एक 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 गुणलं तर त्याचा काय येते उत्तर नेहमी एकच येते. दोनाचा घन करणं पण सोपं आहे, बेदुने चार आणि चार दुने आठ, दोनाचा घन आहे आठ. तीनाचा घन पण आपण पाड्यात बोलू शकतो, तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस. चाराचा घन किती आहे, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट. पाचाचा घन किती आहे, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. सहाचा घन, आता ह्याच्या पुढचे पाडे आपल्याला येत नाही. साय साय छत्तीस आणि छत्तीस किती आले, दोनशे सोळा. हा झाला सहाचा घन. साताचा घन आहे तीनशे त्रेचाळीस, आठाचा घन आहे पाचशे बारा, नवाचा घन आहे सातशे एकोणतीस आणि दहाचा घन सोपा आहे एक हजार. दहाच्या पटीमध्ये काय पुढे शून्य शून्य वाढवाय, म्हणजे तुम्हाला फक्त हे चार पाठ करायचे, सहा सात आठ नऊ, बाकी हे तुम्ही तोंडी बोलून पटकन काढू शकता. ओके, हे एवढे घन पाठ असले की तुम्ही कोणत्याही संख्येचा दोन अंकी मोठ्यात मोठ्या संख्येचा तुम्ही सहजपणे काय करू शकता, युक्तीने घन काढू शकता. तुम्हाला मी आता लगेचच दाखवते. म्हणजे समजा आपण संख्या घेतली, बारा ही संख्या घेतली आणि बाराचा आपल्याला काय करायचं आहे, घन काढायचे. जशी तुम्हाला मी मगाशी दाखवली पद्धत की आपण वर्ग कसा काढतो, त्याच पद्धतीने आपल्याला घन काढायचा आहे. कसं काढायचं आहे, एकाचा घन किती आला, एकच आला. दोनाचा घन किती आहे, आठ. पण मगाशी जसं वर्ग करताना आपण दोन अंक लिहित होतो, तसं घन करताना आपल्याला तीन अंक कंपल्सरी लिहायचे आहे. म्हणजे कारण दोनाचा घन जर आठ आहे तर आठ ही संख्या आपण तीन अंकी लिहायची आहे, शून्य शून्य आठ. आता कोणत्याही संख्येला पुढे कितीही सं-, शून्य लावले तरी त्या संख्येची किंमत बदलत नाही, हे सातच राहणार. पुढे मी कितीही शून्य लावले तरी हे सातच सातच राहणार. मागे शून्य लावले तर मात्र साताचे सत्तर होतात. ओके, तर हे झाले एक हजार आठ. पुढची स्टेप जशी मगाशी केली तशीच ह्या दोघांचा गुणाकार त्याला तीनाने गुणायचं, म्हणजे बे एके बे, बे त्रिक किती झाले सहा. आता काय करायचं, ह्या सहाला बाराने गुणायचं, बारसक बहात्तर. ते बहात्तर कसे लिहायचे, तर एक अंक सोडून एकक स्थानचा एक अंक सोडवायचा आणि लिहायचे आठ दोन सात सतराशे अठ्ठावीस हा आहे बाराचा घन. आता हे मी तुम्हाला शिकवत शिकवत गेली म्हणून तुम्हाला वेळ लागला. हे जर तुमच्या एकदा डोक्यात आलं, मी दोन चार गणित अजून उदाहरणं म्हणून दाखवली की लगेचच तुम्हाला हे समजेल की किती सोपी पद्धत आहे ती. आता बारा घेतले, पुढची संख्या समजा मी पंधरा घेतली, पंधराचा आपल्याला घन काढायचा आहे. त्याच पद्धतीने काढायचा. एकाचा घन एक आणि पाचाचा घन किती आहे, एकशे पंचवीस. इथे बघा तीन अंक ऑलरेडी आलेले आहेत, म्हणजे आपल्याला अजून काही शून्य बिन्य वाढवायचा नाही आहे. आलं लक्षात? तीन अंक इथे येणं आवश्यक आहे कारण हा घन आहे. पुढची काय पायरी मी सांगितली, ह्यांचा गुणाकार आणि ह्यांचा गुणाकार, म्हणजे पाच एके पाच, पाच त्रिक किती आले, पंधरा आले. त्या पंधराने आतमधल्या पंधराला गुणायचं, पंधरा गुणिले पंधरा करायचं. आता पंधराचा वर्ग तुम्ही डायरेक्ट लिहू शकता किंवा गुणाकार करून लिहा. पंधरा पाची पंच्याहत्तरचे पाच, हातचे आले सात, पंधरा एके पंधरा आणि सात किती आले बावीस. एक अंक सोडून लिहायचं आहे ना, पाच, पाच दोन सात, दोन्ही एक तीन, दोन्ही एक तीन, म्हणजे पंधराचा घन किती आला तीन हजार तीनशे पंच्याहत्तर. आहे ना एकदम सोपं. तुम्हाला मी अजून सरावासाठी काही गणित दाखवते म्हणजे तुमच्या लगेचच लक्षात येईल की किती सोपी पद्धत आहे ती. तीन वेळा एवढा आपल्याला गुणाकार करायची गरज नाही. पुढची संख्या घेते मी, सतरा घेते.
म्हणजे हे तुमचं पूर्ण डोक्यात बसलं की पुढची कोणतीही संख्या, कितीही मोठी संख्या दिली तरी तुम्ही सहजच घन करू शकता. आधी मी ह्या सगळ्या म्हणजे सोप्या संख्या तुमच्यासाठी घेतलेल्या आहेत का, तर तुमच्या लगेचच लक्षात यायला पाहिजे म्हणून. आता एकाचा घन करूया, साताचा घन करूया. एकाचा घन आहे एक, साताचा घन किती आहे तीनशे त्रेचाळीस. बरं, आपली पुढची पायरी काय आहे तर ह्याचा गुणाकार आणि ह्यांचा, ह्या तिघांचा गुणाकार करायचा. म्हणजे सात एके सात आणि सात त्रिक आले एकवीस, ते आपण इथे लिहून ठेवायचे. त्या एकवीसने आतमधल्या सतराला आपल्याला काय करायचं आहे, गुणायचं आहे. तुम्ही सतराने एकवीसला गुणा किंवा एकवीसने सतराला गुणा, गुणाकार तोच येणार. आलं लक्षात? सतरा एके सतरा, एक अंक सोडून लिहायचा आहे. सतरा एके सतरा, हातचा एक आला, सतरा दोन्ही चौतीस आणि एक पस्तीस, झालं बस. तीनाचे तीन, चारने सात अकरा, हातचा आलं एक, पाचने तीन आठ आणि एक नऊ, तीननी एक चार, चार हजार नऊशे तेरा. हा आहे सतराचा घन. आली का लक्षात तुमच्या आयडिया काय केली युक्ती ती? अगदी सोपी ट्रिक आहे, फक्त ह्यांचा तो गुणाकार करून तो मात्र आपल्याला लिहायचा आहे. पाहूया पुढची संख्या. आता थोडीशी पुढची संख्या घेऊया, कठीण संख्या घेऊया. आता घेऊया आपण एकवीस. एकवीस घेऊया, बावीस घेऊया, कोणतीही संख्या घेऊया. आता त्यांचा घनची तुम्हाला युक्ती समजली असेल कसं करायचं. ह्याचा घन करायचा, ह्याचा गुणा घन करायचा. बेचा घन किती आहे आठ, एकाचा घन किती आहे एक, पण आपल्याला तीन अंक लिहायचेच आहे म्हणून एकाच्या पुढे मी दोन शून्य लिहिले आणि ह्यांचा गुणाकार आणि ह्यांचा गुणाकार, सॉरी घन करतोय ना, मग बे एके बे, बे त्रि सहा, आणि ह्या सहाने आता ह्या एकवीसला गुणायचं आहे. सहा एके सहा आणि सहा दुने बारा. आता लिहिणार एकाचं एक, सहाचे सहा, दोनाचे दोन, आठ आणि एक नऊ, झालं. किती वेळ लागला? नऊ हजार दोनशे एकसष्ट. हा आहे एकवीसचा घन. म्हणजे आपल्याला एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस असं करायची गरज नाही. दोनाचा घन लिहिला, एकाचा घन आणि ह्यांचा गुणाकार करून त्याने त्या गुणाकाराला एकवीसला गुणून बस ह्यांची एवढी बेरीज केली की आपल्याला घन मिळतो. पुढची संख्या जरा मोठी घेऊया. बत्तीसचा आता मी वर्ग घन काढून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्या आता सहजच लक्षात येईल. कशी वाटली ट्रिक ती नक्की कमेंटमध्ये कळवा. आता पाहूया आपण बत्तीसचा घन. आता बत्तीसचा घन करायचा आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आपल्याला फक्त एक ते दहाचे घन पाठ पाहिजे. एक ते दहा म्हणजे एक ते नऊचे. आलं लक्षात? मग तीनाचा घन किती आहे? तीनाचा घन किती आहे तुम्हाला माहिती आहे, सत्तावीस. आणि दोनाचा घन किती आहे? आठ. पण इथे आपल्याला तीन अंक लिहायचे आहेत म्हणून आपण शून्य शून्य आठ असे लिहिलेले आहे. आता ह्या तिघांचा गुणाकार करायचा. तीन दुने सहा आणि सायत्रिक किती आले? अठरा आले, बरोबर. या अठराने या बत्तीसला गुणायचं आणि ते इथे लिहायचे. आलं लक्षात? अठरा दुने अठरा एके अठरा, अठरा दुने किती आले? छत्तीस. लिहिताना एक अंक सोडायचा. अठरा दुने छत्तीस चे सहा, हातचे आले तीन, अठरा त्रिक चोपन्न, पंचावन्न छप्पन सत्तावन्न. आठाचे आठ, सहाचे सहा, साताचे सात, सात पाच बाराचे दोन, हातचा आला एक. बत्तीस हजार सातशे अडुसष्ट हा आहे बत्तीसचा घन. आवडली असेल I idea. He G trick जी आहे घन काढायची अत्यंत सोपी आहे. तुम्हाला दोन सेकंद सुद्धा लागत नाही. एकदा जर तुम्ही सराव केलात, गणित हा विषयच सरावाचा आहे, तुम्ही सराव केला, स्वतः काढायचा प्रयत्न केला तर ह्या ट्रिकने तुम्हाला घन काढायला दोन सेकंद सुद्धा लागत नाही. आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.